हाय हाय.
आणि आत्ताच्या तालुक्यामध्ये आपण फरक जाणवत आहोत. मी भाषण करायला उभा राहिलेलो नाही. निश्चितपणे भाषण करायचं असतं तर मी साहेबांची परवानगी घेऊन राहिलो असतो. पण तालुक्याचा विकास कोणी केला, का केला, समोरच्या माणसाचं सुईच्या टोका एवढा सुद्धा विकास नाही. आता आपण ज्या सभागृहात बोलतोय ना, ते सभागृह साहेबांच्या माध्यमातून आहे. जी शाळा आहे ती साहेबांच्या माध्यमातून आहे. जे रस्ते आहेत ते साहेबांच्या माध्यमातून आहे. आरोग्याच्या सुविधा साहेबांच्या माध्यमातून आहे. शासकीय आश्रमशाळा साहेबांच्या माध्यमातून, वसतिगृह साहेबांच्या माध्यमातून. मग हे सगळा विकास जर साहेबांनी केलेला आहे तर समोरच्या माणसाला आपण उभं सुद्धा केलं नाही पाहिजे. त्याला आपण प्रतिप्रश्न केला पाहिजे की बाबा रे, तू आमच्यासाठी काय केले, आधी समाजासाठी काहीतरी कर. ज्या नेत्याने रात्रंदिवस गाडीमध्ये डबा खाऊन रात्रंदिवस अगदी मेहनत करून आपल्यासारख्या आदिवासी समाजाचा आणि मागासवर्गीय समाजांची मेहनत मेहनत करून आपला विकास करण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही आम्ही डोळ्यांनी पाहिलेलं आहे, माळींची घटना ज्यावेळेस घडली त्यावेळेस हाहाकार माजला होता. सगळेजण अगदी दुःखाच्या सागरात लोटले होते. परंतु साहेब आल्यानंतर त्यांच्या गळ्यात पडून दुःखाचं हरण करण्यासाठी एक आपल्या घरातला कोणीतरी व्यक्ती आलेला आहे अशा पद्धतीने जेव्हा आपण त्यांच्या गळ्यात पडतो आणि मायेचा हात जेव्हा ते आपल्यावरती ठेवतात तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला एक आधार आणि धीर भेटलेला आहे. आणि तुम्ही पाहिले, गेल्या वर्षी इरसाळवाडी एका डोंगराखाली गेली. डोंगराखाली गेल्यानंतर सुद्धा इरसाळवाडीचा मृतदेह सगळे निघस्तपर्यंत कोणी थांबलं नाही. परंतु माळींची दुर्घटना घडल्यानंतर मात्र साहेब विधानसभेचे अध्यक्ष होते. विधानसभेचे अध्यक्ष असताना सुद्धा एकशे एकावन्न मृतदेह सगळे बाहेर काढून त्यांची अंत्यविधी होईपर्यंत साहेब तिथं बसून होते. आणि त्या होत्याचं नव्हतं जे झालं होतं ते पुन्हा एकदा माळीण अगदी जगाला पटेल, देशाला देशाचा मान राखेल आणि आपल्या भागाचा अभिमान होईल अशा पद्धतीने माळीण उभं केलेलं आहे. आणि ही किमया फक्त कोण करू शकतं? आदरणीय साहेब करू शकतात. साहेबांचं काम खूप मोठं आहे. मी साहेबांच्या तोंडावर स्तुती करीत नाही, परंतु जो करतो, जो जो बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. खऱ्या अर्थाने जो बोलतो ते करतो. आता बाजारभुंगे आपल्याकडे येतील. आपला बाप आणि आई, मी नेहमी आपल्या लोकांना सांगत असतो की आई वडील हे कष्ट करून मुलांना लता कपडा घर दार मिळवण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु एखादा पाहुणा आला आणि तो चॉकलेटचा पुडा दाखवला की ज्याला अज्ञान मुलं फक्त पुढे पळतात, सज्ञान मुलं पळत नाही. म्हणून आता निवडणुकीच्या काळात एखादी बाजारभुंगे येतील, तुम्हाला आमिष दाखवतील, मी हे करतो, मी ते करतो, मी चंद्र आणतो, मी तारे आणतो. हे स्वप्नातल्या गोष्टी कधी बघू नका. प्रत्यक्षात जे काम साहेबांनी केलेले याचे साक्षीदार आपण आहोत. कारण मला माहिती आहे, मी दिगत गावचा आहे, माझ्या गावामध्ये कॉलेज नव्हतं. मी घोडेगावला कॉलेजला जायचो तेव्हा पहाटे चार वाजता उठून दिगत गावावरून पायपीट करीत मी घोडेगावच्या आंबेगावच्या शाळा एका एस टीला जायचो आणि त्या एस टीत बसून मी घोडेगावला शिकायला जायचो. त्यावेळेची परिस्थिती आज आपल्या दारामध्ये डांबरी आहे. आज प्रत्येक गावात डांबरी आहे, प्रत्येक वाडी वस्तीत डांबरी आहे. तुमच्या गावात लाईट आहे, तुमच्या गावात सगळ्या सुविधा आहेत. आणि या सुविधा करणारा कोण आहे? हे काही जादूची काडी नाही की काल परवा आले आणि तुम्ही लगेच आता या गावात लाईट आली, ह्या गावात रस्ता आला, या गावात. याच्यासाठी फार अभ्यास करून विधानसभेमध्ये सगळ्या गोष्टी पटवाव्या लागतात, मांडाव्या लागतात. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये जर पहिल्या दोन तीन लोकांमध्ये नाव कोणाचं घेतलं असेल तर आदरणीय साहेबांचं घेतलं जातं. साहेब खऱ्या अर्थानं आपला मान आहे, अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि साहेबांना जपलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, यापूर्वी सुद्धा असा नेता कधी होणार झालेला नाही, यापुढे भविष्यात कधी होणार नाही. आपण हे नेतृत्व जपण्याची गरज आहे का तर आपला विकास आपल्याला अजून पुढे न्यायचा आहे. आज तुम्हाला सांगतो, साहेबांची दूरदृष्टी सांगायची ठरली तर मला अख्खा दिवस पुरणार नाही. खऱ्या अर्थाने साहेब उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री जेव्हा झाले तेव्हा आमच्या कार्यकर्ते नाराज झाले, अरे साहेब उच्च तंत्र शिक्षण मंत्री झाले म्हणजे काय भेटणार आहे आपल्याला. परंतु साहेबांनी एक दूरदृष्टीचा नेता कसा असतो हे तुम्हाला मी सांगतो प्रकर्षाने की साहेबांनी त्यावेळेस उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री असताना राज्य मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय केला की माझा आदिवासी समाज, माझा दलित समाज, या समाजातला गुणवत्ताधारक विद्यार्थी जर कुठल्याही खाजगी कॉलेजला गेला, मग तो डी एड असो, बी एड असो, एल एल बी असो, इंजिनियर असो, मेडिकलला जाणारा असो, तर त्याला मात्र शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय साहेबांनी घेतला. आणि म्हणून तुमच्या आमच्यासारख्यांची मुलं आज डॉक्टर, वकील, इंजिनियर होतात. मी अभिमानाने सांगतो साहेब की तुमच्यामुळे माझी पोरगी आज डी वाय पाटीलला एक डॉक्टरच्या कोर्सला आज तिचा नंबर लागलेला आहे. मला एकही रुपया नाही द्यायला लागला. एम बी बी एसला नंबर लागणं म्हणजे ही फक्त साहेबांची कृपा आहे, नाहीतर तिथे वीस वीस तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये डोनेशन द्यावं लागतात. आणि हे डोनेशन न देता जर तेवढे डोनेशन असते तर आपण डोंगरात राहिलो असतो का?
आणि बायकोला?
खरं बायकोला तर नोकरी लावलीच आहे. पण हे ही किमया कोण करू शकतं? फक्त साहेबच करू शकतात. दूरदृष्टीचा नेता कसा असतो तुम्हाला त्यांच्या प्रत्येक गोष्टी, त्यांनी अनेक पदं भूषवलेले आहे. उच्च तंत्र शिक्षण मंत्री, ऊर्जा मंत्री, अर्थमंत्री, तुम्हाला सांगतो विधानसभेचे अध्यक्ष, आणि ह्या पदं भूषवत असताना त्यांनी कधी तळागाळामध्ये सगळ्या गोष्टी माणसाला, माझ्या आदिवासी बांधवाला काय पाहिजे, माझा आदिवासी बांधव कसा सुधारला पाहिजे, माझा डोंगराळ भाग कसा सुधारला पाहिजे, पडकईसारखी योजना महाराष्ट्रामध्ये पहिली आणणारा एकमेव नेता आदरणीय साहेब आहेत. घोडेगावसारख्या ठिकाणी आज तुम्ही राज्यामध्ये एक अशी योजना आहे की इंग्रजी माध्यमाची शाळा ही कधीही सरकारी नसते, ही फक्त खाजगी संस्थेवाले इंग्रजी माध्यमाच्या शाळा काढतात आणि खाजगी संस्थेवाले हजारो रुपये डोनेशन घेतात. तुम्ही घोडेगावच्या जनता विद्यालयात जा आणि आपल्या विद्यार्थ्याला ठेवा, पहिलीला तुम्हाला पंधरा हजार रुपयाचं फी द्यावा लागेल. परंतु साहेबांनी हे पाहिले की माझा आदिवासी बांधव हा जगाच्या स्पर्धेमध्ये टिकला पाहिजे, खऱ्या अर्थाने त्याला जगामध्ये ज्ञान झालं पाहिजे. आणि म्हणून राज्यातली पहिली इंग्रजी माध्यमाची शाळा आज एक हजार विद्यार्थी तिथं शिकतात. अगदी तहसील कचेरीच्या बाजूला आहे. एक हजार विद्यार्थी शिकत असताना आज आपला प्रत्येक विद्यार्थी इंग्रजी बोलायला लागला, इंग्रजी शिकायला लागला, बाजाराच्या मार्केटमध्ये जायला लागला आणि उच्च शिक्षित होऊन आज पुण्या मुंबईला जायला लागला. आणि तोच पुण्या मुंबईचा एखादा शिक्षित माणूस इथं येतो आणि मग तो दिलीप वळसे पाटलांनी काय केलं? अरे तू ज्या शाळेत शिकला ती शाळा दिलीप वळसे पाटलांनी बांधली आणि तू शाळेतून शिकून जेव्हा तू मोठा झाला तेव्हा तू आता लोकांना सांगायला वळसे पाटलांनी काय केलं. अरे पस्तीस वर्षापूर्वीचा तालुका जर पाहिला तर आपल्या भागातला माणूस जर मंचरला गेला तर त्याची पांढरी कपडे कधीही पांढरी दिसत नव्हती, ही तपकिरी रंगाचीच दिसायची, कारण धूळ होती, इथं वाहनांची सोय नव्हती, दळणवळणाची सोय नव्हती. शेवंती वाणी होता, एक मारवाड्याची गाडी होती, तो अरुणभाई होता, त्या मार कारण धूळ होती, इथं वाहनांची सोय नव्हती, दळणवळणाची सोय नव्हती. शेवंती वाणी होता, एक मारवाड्याची गाडी होती, तो अरुणभाई होता, त्या मारवाड्याच्या गाडीत बसून आम्ही मागं लटकून जायचो, आखी मागं धूळ आमच्या डोक्याला लागायची आणि खालची लोकं आम्हाला म्हणायची ही मावळी आली. आज मावळातला माणूस मुंबईत गेला ते सुटाबुटात दिसतो. सुटाबुटात दिसण्याचं कारण काय? फक्त आदरणीय वळसे पाटील साहेब. आज ऊर्जा खात्यात ऊर्जा खात्यात जेव्हा काम केलं तेव्हा अक्षय ऊर्जा योजना असेल किंवा महाराष्ट्राला भार नियमन मुक्त करण्याचं काम आदरणीय वळसे पाटील साहेबांनी केलेलं आहे. विधानसभेचे अध्यक्ष असताना पंच्याहत्तरावा जेव्हा स्वातंत्र्य दिन साजरा करीत असताना साहेबांनी त्या विधानसभेची मान सुद्धा उंच केलेली आहे. आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं नाव खरात बिरात कोण ओळखत नाही, आम्हाला वळसे पाटलांचं नाव आहे म्हणून आमची किंमत आहे. आणि म्हणून प्रत्येक माणसाला आणि प्रत्येक कार्यकर्त्याला मी सांगतो की आदरणीय साहेब आहेत म्हणून तुमची किंमत आहे. म्हणून अधिकारी लोक ऐकतात. अधिकारी लोकांना माहिती आहे की एक संयमी, हुशार, अभ्यासू आणि कुठल्याही प्रकारच्या दडपशाही न करणारा एक हुशार नेता आहे. आणि या हुशार नेत्याचे हे जर कार्यकर्ते असतील तर निश्चितपणे आपण त्यांना सन्मान दिला पाहिजे. आणि म्हणून साहेबांच्या माध्यमातून आज या सगळ्या गोष्टी होत आहेत. मित्रांनो, मला फार बोलायचं आहे परंतु साहेबांकडे वेळ नाही, वरच्या भागात अजून खूप जायचं आहे. परंतु मला एकच सांगायचं आहे, देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, देता देता देणाराचे हातही घ्यावे. याचा अर्थ असा आहे की साहेब आपल्याला कायम देत राहिलेले आहेत आणि कायम देता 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 तुम्ही त्यांचे हात घ्यावे म्हणजे हात नाही घ्यावे, त्यांच्या हातातलं जे दातृत्व आहे ते निश्चितपणे आपण घेतलं पाहिजे आणि त्यांनाही दान करण्याची जी भूमिका आहे ती आपल्यामध्ये असली पाहिजे. खऱ्या अर्थाने दान करण्याची वेळ आपल्याला पाचच वर्षांनी येते आणि ती फक्त साहेबांच्या रूपाने येते. तेव्हा माझ्यासारख्याला कधी चिन्ह दिसत नाही, माझ्यासारख्याला कधी दुसरा नेता दिसत नाही. तुमच्यासारख्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की आपल्याला फक्त एकच चिन्ह, एकच नेता, एकच राज्य, एकच आपल्याला जो सत्ताधारी आहे तो म्हणजे फक्त दिलीप वळसे पाटील आहे. आणि वळसे पाटलांच्या नावावरती साहेब कुठल्या पक्षाचा असू दे नसू दे, आज लोक येतात साहेबांना सांगतात हे लाभार्थी पुढारी आहेत, हे अमके पुढारी आहेत. अरे आम्ही लाभार्थी आहोतच, याचा अर्थ असा आहे की साहेबांच्या बरोबरीने राहून आम्ही आमच्या गावाला लाभ मिळवून देण्याचं काम करतोय. साहेब, माझ्या गावात एकशे बारा लोकसंख्या असलेलं गाव आहे.
नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
आतापर्यंत दहा कोटीची कामं आमच्या ग्रामपंचायत तुम्ही मंजूर केलेली आहेत, त्याबद्दल आमच्या सर्व ग्रामपंचायततर्फे तुमचं सहर्ष असं अभिनंदन स्वागत. आमच्या ग्रामस्थांची एवढीच मागणी आहे साहेब, फक्त जी काही कामं झालेली आहेत त्यांचं वर्क ऑर्डर व्हावी आणि प्रत्यक्षात ती कामं चालू व्हावी एवढीच आमची विनंती आहे. त्यानंतर साहेब, आमच्या घरकुलाचा एक दोन चार व्यवस्थेचा खूप मोठा इश्यू आहे. त्याचप्रमाणे.